पहेलगाम येथे झालेल्या भ्याड हल्ल्याचा शिवसेनेकडून निषेध, प्रांतांना दिले निवेदन. जम्मू काश्मीरमध्ये पहेलगाम येथील पर्यटकांवर झालेल्या दहशतवादी हल्ल्याचा निषेध शिवसेना शिंदे गटातर्फे निषेध करण्यात आला आहे. भुसावळचे प्रांत यांना याबाबत निवेदन देण्यात आले आहे. जम्मू काश्मीरमध्ये पहेलगाम येथे 22 एप्रिल रोजी झालेल्या दहशतवादी हल्ल्यात महाराष्ट्रातील सहा पर्यटकांसह भारतातील एकूण 28 पर्यटक या हल्ल्यात मृत्युमुखी पडले आहेत. या भ्याड दहशतवादी हल्ल्यात मृत्युमुखी पडलेल्या पर्यटकांच्या आल्यास ईश्वर सदगती प्रदान करो आणि जखमी झालेल्या सर्व पर्यटकांची तब्येतीत लवकर सुधारणा होवो, तसेच संपूर्ण भ्याड हल्ला करणारे दहशतवादी आणि त्यांच्या संघटनेचा आम्ही जाहीर निषेध करण्यात आला. ज्यांनी हा भ्याड हल्ला केला त्यांनाही कठोर शिक्षा, वेळ पडल्यास त्यांचा शोध घेऊन त्यांना जागेवर ठार करण्याची मागणी केंद्र सरकार आणि राज्य सरकार यांच्याकडे प्रांत अधिकारी यांना निवेदन देऊन करण्यात आली आहे. यावेळी प्रांतांच्या वतीने कक्ष अधिकारी प्रीती लुटे मॅडम यांनी निवेदन स्वीकारले आहे. याप्रसंगी शिवसेना भुसावळ विधानसभा प्रमुख संतोष बळीराम माळी, तालुका अध्यक्ष वर्षा तल्लारे, दीपाली बऱ्हाटे, सौरभ पवार, सोनी ठाकूर, पवन बोळे, मयूर सुरवाडे, दीपक धांडे, हमीद शेखा आदी शिवसैनिक उपस्थित होते. मनोहर लोणे, Divya Maharashtra News, भुसावळ.
जम्मू काश्मीरमधील पहेलगाम या ठिकाणी भारतीय पर्यटक यांच्यावरती दहशतवाद्यांनी भ्याड हल्ला करून बेछूट गोळीबारामध्ये आपले भारतातील विविध राज्यातील 28 आपले भारतीय पर्यटक त्या ठिकाणी मृत्युमुखी पडले आणि काही जखमी झाले आहेत. आपल्या महाराष्ट्रातील त्यामध्ये जवळपास सहा भारतीय पर्यटक त्या मृत्युमुखी पडलेले आहेत आणि बाकीचे इतर राज्यातील काही आहे. सर्वप्रथम जे 28 जे मृत्युमुखी पडले भारतीय पर्यटक, त्यांना शिवसेनेच्या वतीने, भुसावळ तालुक्याच्या वतीने, वरणगाव शहराच्या वतीने सर्वप्रथम भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. त्यानंतर जे जखमी झाले आहेत त्यांच्यावरती दवाखान्यामध्ये उपचार सुरू आहे, त्यांना लवकर दवाखान्याच्या बाहेर येवो अशी प्रभूचरणी, सुखरूप बाहेर येवो अशी प्रभूचरणी प्रार्थना करतो. त्यानंतर ज्या दहशतवाद्यांनी आपल्या भारतीय पर्यटकावरती हल्ला केला, भ्याड हल्ला केला, त्या दहशतवाद्याचा खात्मा आपल्या भारत मातेचे वीर असे जवान सैन्य त्यांचा खात्मा देखील त्याच पद्धतीने करावा अशी आज निवेदनाच्या माध्यमातून आम्ही प्रांत अधिकारी कार्यालयामध्ये मागणी केली आहे. शिवसेनेच्या वतीने आपल्या भारतीय सैन्यांना आम्ही मागणी करतो आहे, ज्या दहशतवाद्यांनी आपल्या भारतीय पर्यटकांचा म्हणजे मृत्युमुखी पडले भ्याड हल्ला करून, तशाच पद्धतीने त्यांचा खात्मा करून या भारत मातेच्या जमीनमध्ये त्यांना पुरावं अशी कळकळीची विनंती आज निवेदनाच्या माध्यमातून या ठिकाणी करीत आहोत. या जे दहशतवादी लपून बसले आहे त्यापैकी दोन दहशतवादी आतापर्यंत ठार केले आहे आपल्या भारतीय सैन्यांनी आणि उर्वरित जे दहशतवादी आहे लपलेले त्यांचा देखील त्याच पद्धतीने खात्मा करावा अशी आमची शिवसेनेच्या वतीने राज्य सरकारला आणि केंद्र सरकारला कळकळीची विनंती आहे. शिवसेनेच्या माध्यमातून त्यांनी आमच्या निवेदन दखल घेऊन आणि भारतीय सैन्यांना आमची विनंती आहे कळकळीची की त्यांनी या दहशतवादी खात्मा करावा. जय हिंद, जय महाराष्ट्र.